माहिती अधिकार सुनावणी संदर्भात नगर परिषद कर्मचारी यांनी फोन केला असता सदर कर्मचाऱ्यांचे काहीही न ऐकून घेता अश्लील शिवीगाळ करण्यात आली. त्याचबरोबर मुख्याधिकारी यांचं नाव संबोधून अश्लील शिवीगाळ करून जोड्याने मारेन अशा प्रकारे अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी नगर परिषद कर्मचारी यांनी दिलेल्या तक्रारीवरून वैजनाथ सुरवसे यांच्या विरोधात पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार माहिती अधिकारी कार्यकर्ते यांनी अर्ज देऊन माहितीची मागणी केली होती. माहिती न मिळाल्यामुळे सदर कार्यकर्ता यांनी अपील दाखल करण्यात आली होती. अपिलाची सुनावणी तारीख ही एक जुलै असून या संदर्भात माहिती अधिकार कार्यकर्ते यांना कार्यालयीन अधीक्षक यांच्या आदेशावरून फोनद्वारे व टपालद्वारे माहिती देण्यासंदर्भात सदर तक्रारदार यांना सांगितले होते. दिनांक चोवीस जून रोजी दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास तक्रारदार यांनी माहिती अधिकार कार्यकर्ते यांना आपल्या दूरध्वनीवरून संपर्क साधून सुनावणीची माहिती देत असताना सदर कर्मचाऱ्याचे काही न ऐकून घेता माहिती अधिकार कार्यकर्ते यांनी अश्लील भाषात शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर मुख्याधिकारी यांचं नाव संबोधून अश्लील शिवीगाळ करून जोड्याने मारीन अशा प्रकारे अर्वोच्च भाषेमध्ये शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. अशा प्रकारची फर्याद नगर परिषद कर्मचारी राजकुमार मल्लिकार्जुन सातपुते, राहणार वासुदेव गल्ली, Tuljapur यांनी Tuljapur पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून वैजनाथ शामराव सुरवसे यांच्या विरोधात Tuljapur पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर दोनशे त्रेचाळीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम दोनशे शहाण्णव तीनशे एक्कावन्न तीन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विजय थोटे हे करीत आहेत. सदर तक्रारीच्या अनुषंगाने नगर परिषद कर्मचारी हे उपविभागीय पोलीस अधिकारी Tuljapur व पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन Tuljapur यांनी तक्रारी अर्ज देऊन तात्काळ कार्यवाहीची मागणी करण्यात आली आहे. म मराठी न्यूज साठी प्रतिनिधी मुकबोल तांबोळी, Tuljapur.
कुमार मल्लिकार्जुन सातपुते, नगर परिषद टपाल सेवा. मी काल दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मला पत्र प्राप्त झालं होतं. मी वैजनाथ सुरोशे यांना पत्र देण्यासाठी फोन केला व त्यांनी मला माझं न ऐकून घेता मला शिवीगाळ सु- देण्यास सुरुवात केली व माझे वरिष्ठ अधिकारी, मुख्याधिकारी साहेब यांना शिवीगाळ देण्यास सुरुवात केली व जीवे मारण्याची धमकी दिली.
मादरचोत, बहीणचोत, तुला बघून घेतो, तू काय करतो, असे शब्दात त्यांनी शिवीगाळ द्यायला सुरुवात केली. या प्रकरणात मी Tuljapur पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यास गेलो.
सर्व कर्मचारी.
सर्व कर्मचारी बांधव माझ्यासोबत होते.